नमस्कार. पालकमंत्री पदाच्या घोषणा या सरकारने अखेर 35 दिवसानंतर केलेल्या आहेत मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर, आणि त्या जबाबदाऱ्या दिल्यावर मराठवाड्यातल्या पालकमंत्री पदाच्या नियुक्त्या सगळ्यांचे डोळे विस्फारायला लावणारे आहेत. देवेंद्र फडणवीस आणि या महायुती सरकारने असे काही डाव टाकलेत की या डावामुळे बहुतेक विरोधी पक्षाच्या लोकांना चारी मुंड्या चीत व्हायची वेळ आली आहे. सगळ्यात पहिल्यांदा इंटरेस्टिंग प्रकार होता तो बीडचा. बीडमध्ये मुंडे परिवारातील कोणाला पालकमंत्रीपद मिळणार का हा सगळ्यात मोठा प्रश्न. सगळ्यांनी मिळून आवाज उठवला होता की मुंडेपैकी पालकमंत्री कोणीही नको, म्हणजे मस्साजोगच्या सरपंचांना न्याय मिळेल. आता पालकमंत्री म्हटल्यावर यंत्रणावर दबाव टाकणार आणि तो दबाव येऊ नये यासाठी मुंडेपैकी कोणी नको, म्हणजे अर्थात वंजाऱ्यापैकी कोणी नको असंच ते सांगण्यात येतं. म्हणजे भलेही याला कोणी म्हणो बीडच्या प्रकाराला की हा जातीपातीचा वाद नव्हता, पण तरीही तो वाद दुर्दैवाने जातीकडे जात होता हेही तेवढं सत्य आहे. त्यामुळं या सरकारने ना धनंजय ना पंकजा दोन्हीला पालकमंत्रीपद देणं नाकारलं. यातला खेळ तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो. कर्म आणि प्रारब्धाचा खेळ असतो बघा. कर्म आणि प्रारब्धाचा म्हणजे धनंजय मुंडेंचे मित्र वाल्मिक कराड असणे हे कर्म, वाल्मिक कराडांनी असले काही माणसं पदरी बाळगणे हे कर्म, त्या माणसांनी एका सरपंचाचा खून करणे हे कर्म. बर, त्या कर्माची शिक्षा कर्म करणाऱ्यांना मिळावी की नाही, ज्याचं प्रारब्ध खराब आहे त्याला मिळते, ते म्हणजे पंकजा मुंडे. म्हणजे धनंजय मुंडेंची कर्म आणि पंकजा मुंडेचं प्रारब्ध यामुळे या मुंडे बंधू भगिनींच्या पासून बीडचं पालकमंत्रीपद नाकारलं गेलं. प्रारब्धाच्या खेळात पंकजा मुंडे अडकल्या. पण आता बीडच्या पालकमंत्रीपदावर उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांना नेमून आता या सगळ्यांना या विषयामध्ये दबाव येतो आहे हे नाकारणं आता म्हणता येणार नाही आहे. हे दबावाचं कारण सांगता येणार नाहीये, कारण अजित पवारांनी स्वतःच मी ही जबाबदारी घेऊन निष्पक्ष तपास होईल असं सांगितलंय. त्यामुळं हा निष्पक्ष तपास करण्याची जबाबदारी अजित पवारांच्या वरती देण्यात आली आहे. त्यामुळं बीडचा हा निर्णय हा मास्टर स्ट्रोक ठरेल आणि मस्साजोगच्या मयत सरपंचांना नक्कीच न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही. मला दुसरा मास्टर स्ट्रोक वाटला तो जालन्याच्या पालकमंत्रीपदाचा. तिकडे देता नाही आलं तरी जालन्यात पंकजा मुंडेंना पालकमंत्री केलं गेलंय.
मला जालन्याचं यासाठी महत्वाचं वाटतंय की बीड आणि जालन्याच्या सीमारेषेवर असलेलं गाव ज्याचं नाव अंतरवली सराटी, म्हणजे मूळचे बीडकर असलेले जरांगे सासरवाडीत अंतरवली सराटीत राहायला आले आणि ते तिथले रहिवासी बनले, तो जरांगेंचा गाव जालना जिल्ह्यात येतो आणि आता मराठा आरक्षणाला आंदोलनाला हँडल करण्याची जबाबदारी पंकजा मुंडेंच्या वरती देण्यात आलेली आहे. म्हणजे तिथे नाही तर इथे पंकजा मुंडे जरांगेंच्या नशिबाला आहेत हेही तितकंच खरं आहे. इथे पुन्हा प्रारब्धाचा खेळ येतोच मंडळी. म्हणजे कितीही टाळायचा, कितीही न्यून समजायचा प्रयत्न झाला तरी जालन्याच्या पालकमंत्री पदावर पंकजा मुंडेंना बसवून जरांगेंना त्यांच्याशी डील करावं लागणं आवश्यक केलेलं आहे. त्यामुळे मला हा दुसरा मास्टर स्ट्रोक वाटतो. तिसरा मास्टर स्ट्रोक मला लातूरच्या पालकमंत्रीपदाचा वाटतो. जनरली आपण बघितलं तर लातूरच्या पालकमंत्रीपदावर लातूरचे असलेले मंत्री बाबासाहेब पाटील यांचं नाव दिलं जाईल असं वाटत होतं, किंवा मग पूर्वीच्या वेळेला असलेले गिरीश महाजन वगैरे कोणीतरी येतील असं वाटलं होतं. पण यावेळी देशमुखांशी सेटिंग न करता अस्सल महाराष्ट्राचे राजे जे छत्रपतींच्या थेट कुळातले आहेत त्या शिवेंद्र राजे भोसलेंना लातूरचं पालकमंत्री करण्यात आलंय. आता लातूरात छत्रपती शासन चालेल कारण ते पालकमंत्री बनलेले आहेत. देशमुखांशी सेटिंग करत राजकारण करणाऱ्यांची संख्या भाजपमधल्या नेत्यांच्या मध्ये कमी नव्हती, अजिबात कमी नव्हती. त्यामुळं हे असलं कसलं सेटिंग न करता लातूरात राजकारण भाजपला खुलेपणाने करता यावं यासाठीच शिवेंद्रराजेंची नियुक्ती आहे. बरेच जणांनी टिवटिव केली आहे, बघा सापडला नाही कुणी, यांना बाहेरून आणावा लागला. तर विलासरावांनी आनंदराव देवकतेंना सोलापुरातून आणलं होतं. याच विलासरावांनी बाळासाहेब थोरातांना संगमनेरमधून आणलं होतं. विलासरावांच्याच काळामध्ये बाहेरचे पालकमंत्री होते हे विसरून चालणार नाही. अर्थात बऱ्याच जणांच्या हे लक्षात येत नाही. युती सरकारच्या काळातही महाजन होतेच, जयसिंगराव गायकवाडही होतेच, पंकजा मुंडेही होत्याच, हे सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे. बाहेरचा पालकमंत्री मिळणं लातूरसाठी नवं नाही आहे, जुनाच आहे. पण यात बाहेरचा न मिळता आपल्या जिल्ह्याचा मिळणं हे नशीब साधलंय परभणी जिल्ह्यानं.
परभणी जिल्ह्याला कित्येक वर्षानंतर स्वतःचा पालकमंत्री मिळालाय आणि त्या म्हणजे जिंतूरच्या मेघना बोर्डीकर. यातलं हे एक वैशिष्ट्य आहे की स्वतःचा पालकमंत्री परभणीला यावेळेला पहिल्यांदा मिळालेला आहे. त्यामुळं मेघना बोर्डीकरांचं हे तर मनपूर्वक अभिनंदन करायला पाहिजे की तुम्हाला योग्य तो पालकमंत्री मिळाला आहे. बिचाऱ्या हिंगोलीला लांब लांबचे पालकमंत्री मिळण्याचा परंपरा यावेळीही कायम आहे. nashik च्या झिरवळांना हिंगोलीचं पालकमंत्री केलेलं आहे. यात बरेच वाद चाललेत की काय कसे वाद आहेत मी सांगतो. मराठवाड्यामधल्या 8 जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदापैकी बीड आणि हिंगोली ही 2 पदं राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलेली आहेत. अजित पवार आणि नरहरी झिरवळ हे 2 पालकमंत्री झालेत. 4 भारतीय जनता पार्टीकडे आहेत, परभणी, लातूर, जालना आणि नांदेड. 2 सेनेकडे आहेत, धाराशिव आणि संभाजीनगर जे सेनेचे परंपरागत पालकमंत्री असतात. कोकणात सुद्धा अशीच विभागणी आहे. कोकणातल्या 5 जिल्हे म्हणजे ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये 2 शिवसेनेकडे आहेत, ठाणे आणि रत्नागिरी. 2 भाजपकडे आहेत, पालघर आणि सिंधुदुर्ग, पालघर गणेश नाईक आणि सिंधुदुर्गात नितेश राणे. तर एक राष्ट्रवादीकडे आहे रायगड, जे आदिती तटकरे आहेत. 2 सेनेचे जे ठाण्यात स्वतः एकनाथ शिंदे आणि उदय सामंत जे आहेत त्यांना रत्नागिरीचं पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे. त्यामुळं गोगावलेंनी आम्हाला चान्स नाही, आम्हाला चान्स नाही असं म्हणण्याची गरज नाही. इथे समान विभागणी करताना एवढी अडचण करावी लागते. मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यातही 2 राष्ट्रवादी, 4 भाजप, 2 सेना अशी विभागणी आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीकडे 1, भाजपकडे सांगली आणि सोलापूर 2, तर सातारा, कोल्हापूर शिवसेनेकडं अशी 5 जिल्ह्यांची विभागणी करण्यात आली आहे. एकूणच काय तर पालकमंत्री पदामध्ये सुद्धा मास्टर स्ट्रोक करत या सरकारने बरोबर त्या त्या ठिकाणी आवश्यक असलेले पालकमंत्री दिले आहेत, ज्याच्यामुळे पुढच्या राजकारणात भलतीच रंगत येणार आहे. नमस्कार.